अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यानं बघा, आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे शत्रुपीडा दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आपल्या आयुष्यात एकदा का होईना आपल्याला शत्रूंची बाधा लागते. बघा, जेव्हा आपली प्रगती व्हायला लागते, जेव्हा आपल्याला यशाची प्राप्ती व्हायला लागते, आपण घरात एखादी वस्तू खरेदी करतो, आपण आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्याच शेजारचे, आपल्याच नात्यातले, आपल्याच रक्ताचे किंवा आपल्याच जवळचे जे लोक असतात ते आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. कधी आपल्यावरती तांत्रिक बाधा करतात, कधी आपल्यावरती जादू टोणा करतात, कधी आपल्याला मागे खेचण्यासाठी आपल्या मागे षडयंत्र रचतात, तर बऱ्याच वेळा आपल्या जवळची लोक आपल्याला नजर लावतात. जेवढ्या काही बाधा असतात त्यामध्ये तांत्रिक बाधा असेल, नजर बाधा असेल किंवा बाहेरील बाधा असेल, आणि या सगळ्या बाधांपेक्षा जर सगळ्यात भयानक, सगळ्यात मोठी कुठली बाधा मानली जाते तर ती म्हणजे <clears throat> शत्रुबाधा. कारण बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो, तर बऱ्याच वेळा आपला शत्रू आपल्याला माहिती नसतो. घरातलाच एखादा व्यक्ती असतो, जवळचाच आपला एखादा व्यक्ती असतो, पण तो नक्की कोण आहे हा आपल्याला माहिती नसतो. जेव्हा आपला शत्रू आपल्याला माहिती नसतो तेव्हा आपल्याला काही उपायही करता येत नाही. आपण खूप काही ठरवूनही आपल्याला त्याच्या म्हणजे त्या शत्रुबाधेतून बाहेर पडण्यासाठी किंवा ती शत्रुबाधा संपवण्यासाठी आपल्याला काही समजत नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला माहिती असणारा शत्रू आणि माहिती नसणारा शत्रू असा कुठलाही शत्रू दूर करण्यासाठी, असा कुठलाही शत्रू आपल्या आयुष्यातून नष्ट करण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. <coughs> बघा, ज्या लोकांच्या आयुष्यात वारंवार नजर लागत आहे, ज्या लोकांच्या आयुष्यात फक्त अपयश येत आहे, ज्या लोकांच्या घरात फक्त आजारपण आहे, कुठलीही एखादी चांगली गोष्ट केली किंवा घेतली की त्यानंतर दिवस पालटतात, दिवस बदलतात, असं काही होत असेल तर समजून जा की आपल्याला शत्रूचा त्रास सुरू झालेला आहे. हा उपाय जो आता आहे हा तुम्हाला कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. कारण शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी, उतारे करण्यासाठी, बाधा दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आणि शत्रूला संपवण्यासाठी शनिवारचा दिवस हा खूप प्रभावी असतो. या दिवशी केलेला कुठलाच उपाय कधी खाली हात जात नाही, म्हणून शनिवार कुठल्याही शनिवारच्या दिवशी सकाळी सकाळी सूर्यास्ताच्या अगोदर, संध्याकाळी करणार अस सॉरी सकाळी करणार असाल तर सूर्योदयाच्या अगोदर आणि संध्याकाळी करणार असाल तर सूर्यास्ताच्या नंतर, अंधारामध्येच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. बघा, एक बाजारातून छान व्यवस्थित पिवळं किंवा खूप पिवळं फी खूप कच्चं नसणारं असं एक लिंबू घ्यायचं आहे. एकच लिंबू. हे एक लिंबू तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे. जे लिंबू आपण आणलेलं आहे त्यावरती डाग किंवा कुठल्याही प्रकारचे स्क्रॅच नसावे, कुठल्याही प्रकारची चीर गेलेली नसावी, कुठल्याही प्रकारची नख किंवा अजून काही लागलेलं नसावं. थोडासा अंधार आहे पण शब्द माझे तुम्हाला समजतील, थोडंसं सांभाळून घ्या. आता जे लिंबू आपण घेतलेलं आहे ते लिंबू तुम्हाला एका लोखंडी तारेला, लोखंडी तार नसेल तर त्याऐवजी तुम्ही लोखंडाची चूक घेऊ शकता, लोखंडाची सलई घेऊ शकता किंवा लोखंडाची कुठलीही एखादी वस्तू, खिळा वगैरे असतो ते घेऊ शकता, लोखंडाची सुई असेल तुम्ही ती घेऊ शकता. लोखंडाची कुठलीही एक वस्तू घ्यायची आहे आणि त्या लिंबाला तुम्हाला मध्यभागी टोचायची आहे. जसं लिंबातून तुम्ही ही सुई किंवा जे काही घेतलेलं आहे लोखंडी ती तुम्ही टोचाल, ते दुसऱ्या बाजून दुसऱ्या टोकावरून तुम्हाला बाजूला काढायचं आहे. बघा, लिंबू घेतलेला आहे, त्याला हे सुई किंवा जे लोखंडी आहे तार ते टोचल्यानंतर दुसऱ्या बाजूने ते निघेल अशा पद्धतीने तुम्हाला ते टोचायचं आहे. <clears throat> त्यानंतर लिंबाच्या एका बाजूला जे टोचलेलं आहे त्याच्या एका बाजूला तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. शत्रूचं नाव माहिती असेल तर शत्रूचं नाव लिहा, शत्रूचं नाव तुम्हाला माहिती नसेल तर फक्त शत्रू इतकं लिहा. पुन्हा एकदा नीट ऐका, जे लिंबू आहे ज्याला तुम्ही मध्यभागी तार टोचलेली आहे त्याच्या एका बाजूला तुमचं नाव आणि दुसऱ्या बाजूला शत्रूचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला सात अख्खी व्यवस्थित असणाऱ्या पांढऱ्या रुईची पानं घ्यायची, मोजून सात सफेद रंगाची रुई. गावाकडच्या लोकांना सहज मिळतील, शहरातील लोकांनी नर्सरीत जा, नर्सरीमध्ये जा, तिथे सफेद रुई फक्त सांगा आणि त्याची सात पानं तोडून आपल्या घरी आणा. आता हे लिंबू टोचल्यानंतर जो भाग बाहेर निघेल, जो लोखंडाचा भाग बाहेर निघेल त्याच लोखंडाच्या भागाला सात पानं रुईची टोचायची आहेत. किती? सात पानं. सातही पानं रुईची तिथे टोचून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला हे सगळं लिंबू ते पानं जे सुईला म्हणजे जे लोखंडी गोष्टीला तुम्ही टोचलेलं आहे ते सगळं एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायचं आहे. लाल पिशवी असेल ती घेतली तरीही चालेल. लाल रंगाचं कापड किंवा लाल रंगाच्या पिशवीमध्ये ते तुम्हाला बांधायचं आहे आणि हे घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल त्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला ते कापड किंवा ती पिशवी अजिबात सोडायची नाही. कापड पिशवी जे काही असाल ते नेलं असेल ते हनुमानांच्या समोर असंच ठेवायचं आहे. शत्रुपीडा दूर करण्यासाठी, शत्रूला नमतं करण्यासाठी, शत्रुपीडा संपवण्यासाठी हनुमानांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सात वेळा हनुमान चाळीसा म्हणायचा आहे. सात वेळा हनुमान चाळीसा म्हटल्यानंतर तुम्हाला ते लिंबू आणि ती सातही पानं तशीच त्या कापडासकट उचलून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आपल्या घरी आपल्या घरी आणल्यानंतर आपल्या घराच्या दक्षिण भागात कपाट असेल, दक्षिण भागात जे काही असेल तुमचं, कुठली वस्तू तुम्ही ठेवलेली असेल, ट्रॉली असेल किंवा काही, त्या दक्षिण भागात त्या दक्षिण कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे लिंबू आणि त्याला टोचलेली ही सातही पानं जे काही आहे ते त्या कापडासकट तुम्हाला आपल्या घरात सात दिवस ठेवायचं आहे. शनिवारी तुम्ही हा उपाय केला, शनिवारी ही पानं किंवा जे काही आहे ते तुम्ही तुमच्या घराच्या हात दक्षिण दिशेला ठेवलं हनुमानाच्या मंदिरात आणून की शनी, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी पुढचा शनिवार येईपर्यंत तुम्हाला ते तसंच कापडात तसंच ठेवायचं आहे. बघा पानं काही कुजणार नाही, काहीच होणार नाही. फक्त सात दिवस ते आपल्या घरात तसंच ठेवायचं आहे. पुढचा शनिवार आला की पुढच्या शनिवारी ते सगळं काही काढायचं, ते कापड जे आहे ते काढायचं, कापड घेऊन घराच्या बाहेर यायचं, ती पानं, लिंबू आणि त्याला टोचलेली लोखंडाची जी काही वस्तू असेल त्या लोखंडाच्या वस्तूतून ते लिंबू बाजूला करायचं, ती पानं बाजूला करायची. दोनही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या पायाने कुचकरायच्या. आपली जे जो पायाचा टाचेचा भाग जो आहे हा टाचेचा भाग उजवा डावा कुठलाही चालेल, त्याने लिंबावरतीही पाय द्यायचा, पानांवरतीही पाय द्यायचा. लोखंडी वस्तू काही कामाची असेल तर ती घेऊन या, नसेल कामाची तर ती बाहेरच टाकून द्या. कापड जे आहे ते देखील तुम्ही बाहेरच टाकलं तर चालेल. घरात येण्यापूर्वी फक्त हातपाय स्वच्छ धुवायचे, पायावर पाणी घ्यायचं आणि घरात यायचा. जसं सात दिवसांमध्ये ही वस्तू घराच्या बाहेर काढाल, त्यावरती तुम्ही तुमच्या टाचेचा भाग ठेवाल, तुम्ही तुमच्या पायाने ती वस्तू कुचकराल, समजून जा तिथेच तुमचा शत्रू दूर झालेला आहे. कितीही मोठा असणारा शत्रू संपलेला आहे. खूप साधा उपाय आहे. लाल किताबमधील हा शत्रुपीडा दूर करण्यासाठी प्रभावी उपाय आहे. नक्की करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.